श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 4 तिसरा भाग. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने मुलींना योग्य वर प्राप्ती होईल, गुरुनिंदा दोष निवारण होईल. या भागात आपण बघणार आहोत श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थानी श्रींच्या पादुका, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री दत्तात्रय आणि श्री नरसिंहसरस्वती यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. तर अध्यायाला सुरुवात करूया. श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थानी श्रींच्या पादुका, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री दत्तात्रय आणि श्री नरसिंहसरस्वती यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना. श्री पळणीस्वामी म्हणाले, बाबा शंकरा, तू दर्शन घेतलेले श्री वल्लभांचे मातागृह, तुझ्यातील सर्व शक्तींना आकर्षित केलेले स्थळ श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान आहे. तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळात अनेक सहस्त्र वर्षापासून तपात बसलेले ऋषी आहेत. तू पाहिलेल्या श्री वल्लभांच्या जन्मस्थानातच केवळ श्रींच्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल. पादुकांच्या प्रतिष्ठापनेनंतर काही वर्षांनी अतिप्रयत्नाने श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्रामृत प्रकाशित होईल. तू बसून ध्यान केलेल्या जागेत श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या पूर्व अवतार असलेले श्री दत्तात्रेय, त्यांच्या नंतरचा अवतार श्री नरसिंह सरस्वतींच्या मूर्ती स्थापित करण्यात येईल. त्यानंतर त्या क्षेत्रात विस्ताराने लीला होतील. त्यानंतर श्री पळणीस्वामींनी थोडा वेळ मौन धरले. आमच्या गुहेच्या जवळच असलेल्या नवयुवकाचे प्रेत बाहेर काढण्यास सांगितले. प्रेतास बाहेर काढल्यावर प्रणवाचा उच्चार करण्यास सुरुवात केली. श्रीपाद राजम शरणो प्रपद्ये. व्याघ्रेश्वर शर्मा जयघोष करीत होता. श्री पळणीस्वामींनी नवयुवकाच्या शरीरात प्रवेश केला. वयोभाराने शिथिल झालेल्या वृद्ध शरीरास व्याघ्र रूपात असलेल्या व्याघ्रेश्वर शर्माने जवळ असलेल्या नदीत टाकण्यास नेले. नूतन शरीरात प्रवेश केलेल्या पळणीस्वामींनी आज्ञा केली, तुम्ही या क्षणीच येथून जावे. बाबा माधवा, तू तुझ्या विचित्रपुरास जा. बाबा शंकरा, तू तिरुपती या महाक्षेत्रास जावे. माधवा, तू तुझ्या सूक्ष्म शरीराने पीठिकापुरातील पुण्यवंतांचे दर्शन घेतलेस, तेच तुला या जन्मात पुरे. श्रीपाद श्रीवल्लभ अनुग्रह प्राप्तिरस्तु.
तेव्हाच माधव विचित्रपुराकडे, मी तिरुपतीकडे प्रयाणास निघालो. श्रींच्या लीलेचा अंत लागत नाही हेच खरे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार.
मित्रांनो, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत याच्या चौथ्या अध्यायाचा तिसरा भाग इथे समाप्त होतो. पुढच्या भागात आपण बघणार आहोत श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा पाचवा अध्याय.
तर तो भाग बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.